कांता मावशी, आले आमच्या सगळ्या याच्यावर तीन तीन हजार. तुम्ही म्हणे ना आपण कुठेतरी जाऊ म्हणे, कुठे प्लॅनिंग करू म्हणे, कुठेतरी जायचं. चला, नवीन ठिकाणी जाऊ आपण कुठेतरी बा. हो मावशी, पण आता हे पहा ना, आता या महिन्यात किती बिमाऱ्या चालू आहेत आपल्या गावात. किती प्रत्येक घरात बिमार माणूस आहे ना. आमच्या घरच्या याची तब्येत नाही बरोबर, नाही प्रत्येक घराने बिमाऱ्या चालू आहेत. आहे काय साथच आली बोलते कायची. हो ना, हे महिनाच रोगीत असते सगळीकडे. तापाचा हे चालू आहे. आपण काहीतरी अं, पुढच्या महिन्यात आपण हे करू ना मस्त. आपण काय करू माहिती का? गणपतीच्या पेडमध्ये जाऊ ना आपण, गणपती पुढे जाऊ आपण मस्त. जमते ना मस्त? हो मावशी, गणपती पुढे जाऊ आपण मस्त. नाही मग तोपर्यंत आपण पैसे काही काढायचेच नाही खात्याहून, हे खात्यावरच राहू दे आपल्या पैसे. बरं, जमलं मग. जाऊ आपण गणपतीच्या वेळेस गणपती पुळेला जाऊ आपण, तिकडे जाऊ नवीन ठिकाणी. बरं, चला मग. आता एरिया आपला हाफ तिकीट आहे. गणपती पुळेला जाऊन येऊ मस्त, दर्शन घेऊन येऊ तिकडचे, आणखी दुसरे ते ते मढ गिड तिकडचं पाहून येऊ आपण.
दादा, आठ दिवस होऊन गेले तुम्हाला ताप आहे, ताप कमी जास्त कमी जास्त होऊ राहिली. हे तुम्हाला रक्त चेक करावंच लागते. मी हे लिहून देतो, तुम्ही कारंजाला जाऊन रक्त चेक करा आणि ती ट्रीटमेंट घ्या, कारण की काहीतरी पेशा कमी झाल्या असेल, टायफॉईड असेल, असे तुमचं काही ना काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्यामुळेच तर तुमची ताप नाही बसू राहिली. आपण किती सलाईन इंजेक्शन चालू आहे.
हो का रे? आता कारंजाला जाऊन हे करावं लागेल नाही का, रक्त चेक करावं लागेल सगळं. रक्त कितीच्या किती लागेल ते रक्त चेक करायचे पैसे?
रक्ताचा आता तुम्हाला दोन तीन टेस्ट करावं लागते, कारण ते फिरून फिरून ताप येऊ राहिली तुम्हाला, त्यामुळे टायफॉईड आहे का पेशा कमी झाल्या, त्यामुळे तुम्हाला चारशे ते साडेचारशे रुपये ल- लागते रक्त चेक करायला. आणि त्याशिवाय निदान लागल्याशिवाय आपल्याला ट्रीटमेंट करता येत नाही. हे सगळं फुकट चाललं ना आपलं, सलाईन गिलाईन घेऊन काय फायदा नाही ना एवढे.
बापरे, रक्त तिथं जाणं, रक्त चेक करणं आणि परत मग औषध गोळ्या ट्रीटमेंट म्हटल्यावर दोन दोन एक हजार रुपये तरी खर्च येते नाही का?
हो, दोन अडीच हजारात होते, कारण औषध गोळ्या महाग राहते, पेशा गिशा काही कमी झाल्या तर मग त्याच्या. पण ते काय एकदाच निदान ओके लागते ना, आणि तुमची तब्येत बी चांगली होऊन जाईल लगेच दोन दिवसात तर तब्येत होते टनटन.
ते आहे म्हणा, पण आता तुझेच तर मागच्या सलायनाचे पैसे राहिले राजा द्यायचे. मी पाहतो दोन हजार रुपये तिकडं मालकाच्या इकडं मागून पाहतो. तू दे मला ते चिठ्ठी लिहून देजो बरं, काय काय चेक करायचं ते. मी रक्त चेक करतो आणि ते ओके करून टाकू आपण. हे लय तब्येत हे झालं ना, गाठल्यासारखं झालं, हात पाय चालवणं नाही होत ना.
बरं, तुम्ही रक्त चेक करा, ओकेच तुमचं लय दोन दिवसात तर टनटन होता एकदम.
काय रे विजू, तब्येत जमली का नाही? ये ना आता, ते फवारा चालू आहे आपला, फवारा राहायला मारायचा.
नाही ना राजू, तब्येत जमलीच नाही ना, एखादा चालवून नाही चालवून नाही होऊ राहिलं लय. आता ते काय ते रक्त चेक करा म्हणते का, त्याशिवाय निदान लागत नाही.
कर ना मग एकदा रक्त किती चेक करून घे, तेव्हा तब्येत तब्येतीकडे लक्ष द्यायचं रे बाबा. कारण आता लय साथ चालू आहे आपल्या गावात, पाय बरं प्रत्येक घरानं माणूस बिमार आहे. हा सगळीकडे त- तापीचं हे चालू आहे, त्यामुळे लवकर लगेच ट्रीटमेंट कर आणि लगेच ओके हो, नाही तर मग लय आणखी बरं हे लगेच अं, दवाखान्यात ॲडमिटच व्हावं लागल.
हो नाही ना, तेच तर म्हणून तर तब्येतीकडे म्हणून तर तुमच्याकडे आलो होतो. मला आपलं दोन हजार रुपये दे दे भेटेल का तुमच्याकडून आता?
काय राजा, आता किती दिवस झाले तू कामाला नाही आहे? आणि तुम्ही पैसे एक तर जमा ठेवत नाही, काय आले की लय, अं, घेऊनच तर जाता. तुला पाचशे रुपये तर शिल्लक दिलेले आहे म्या एरी अंगावर.
काय करता, आमचं रोजचं कमावून खाणं आहे. आता काम काम बंद असलं की तर अडचण जाते, काम चालू असल्यावर तर मग तर टेन्शन नाही, वरच्यावर मजुरी येत राहते. आता तुमचे आहे पाचशे रुपये, पण ते कसं आहे माहिती आहे का, मी आणखी आ- कामाला आलं की फेडून टाकतो ना. दोन हजार रुपये द्या, म्हणजे हे रक्त चेक करून ते ओके होते तब्येत, मग आपलं टेन्शन नाही.
पाय गड्या तुमची बा, तुम्ही तर मला माहित आहे अं, कामावर तुम्ही एरी एक आमची अडली असली की तर तुम्ही तर लय एकदम हे करता असं आम्हाला माहित आहे गरीब माणसं. पण तुझ्या स्वभाव मला माहित आहे चांगला आहे, म्हणून मी हजार रुपये देतो गड्या तुले. हजार रुपये देतो, तू आपला माणूस चांगला आहे म्हणून मला माहिती आहे तुझ्यावर विश्वास आहे म्हणून हजार रुपये घेऊन जा आणि मग कर तुझी तब्येत गिब्येत ओके झाल्यावर ये तू कामावर.
तुमचं बरोबर आहे म्हणा, किती तुम्ही मदत करणार. आता हजार रुपये पाय तुम्ही इकून तिकून कुणी इकून आता तब्येत झाली बरोबर की लगेच टनटन झाली की येतो तुमच्या कामावर, फेडून टाकतो. ते का दोन तीन दिवस काम केलं की तर पे- पैसे ते ओके होते.
बरं आहे की हे हजार रुपये घे, झालं. जेव्हा जेव्हा तब्येत झाली चांगली तेव्हा येजो बा, काय टेन्शन नको घेऊ तू, तब्येतीकडे लक्ष दे पहिले.
अरे विशभाऊ, तब्येत लयच खराब झाली हो. काय रे, दवाखाना गिवाखाना करा ना. असं आहे भाऊ, सल्ला देणारे तर लय राहते रे बाबा तुझ्यासारखे. काय दवाखाना करा, हे करा, तब्येत खराब झाली, पण ज्याचं त्याला माहीत राहते रे बाबा. काय करतं, पैसे नाही ना जवळ. आता मालकाच्या इकडे गेलो, हजार रुपये भेटले, पण त्या रक्त चेक करायला लागते, दोन हजार रुपये लागते. तर आता कुठून आणा? तो इकडे आहे का काही काही हजार रुपये आहे का तुझ्याजवळ? आमच्या घरातच चालू आहे ना बिमारीचा पेड आहे, त्याच्यानं कामधंदे बंद असल्याच्यानं ही अडचण बा येऊ राहिली. माझ्याजवळ तर नाही. अरे पण तुम्ही काऊन टेन्शन घेता? काकेत कडसान गावात वळसा राजू, काय राजू तुम्ही काकेत कडसा गावात वळसा म्हणजे? अहो ते लाडके बहिणीचे तीन तीन हजार रुपये आले ना खात्यावर, तुमच्या बाईच्या पण खात्यावर आले असेल ना तीन हजार, मग ते का ते काढा ना. काय येले त्याला मागत बसल्यापेक्षा. हो राजा, बरं झालं रे तू आठवण दिली, जमलं गड्या. पण आता राजा हे का बाया देते का लगेच रे पैसे काढू? काहीतरी आयडिया करायला लागेल बा. आता हजार रुपये आहे मालकाने दिलेले, पाच एकशे रुपयात सामान गिमान घेऊन जा लागल, खुश करायला लागेल त्याले, तेव्हा ते देतील.
तसंच करा ना मग, पाचशे रुपयाच्यातले खर्च जरी झाले तरी घरच्यासाठी, घरच्या सामानासाठी काय टेन्शन आहे. भेटते ना हजार दोन हजार रुपये भेटले तर मग ते तुमचं काम ओके होऊन जाते. बरं, बायकोसाठी एखादी चप्पल गिप्पल घेऊन जातो, मस्त सामान घेऊन जातो आणि मा मागतो तिला, विषय काढला तर दे देते ते. घरचे काय घरचे पैसे आपल्यासाठी नाही का बिमारसाठी नाही तर काय कायसाठी आहे मग. कविता, हे बघ चप्पल आणली तुझ्यासाठी मस्त. काय बरं, आवडली का नाही? आणि हे सामान पण आणलं थोडं.
बरं झालं आणली, माझी चप्पल तुटलीच होती एरी. ते तुम्ही दवाखान्यात चालले होते ना, मग दवाखान्यात गेले नाही का?
हो ना, ते रक्त चेक करा म्हणे, रक्त चेक केल्याशिवाय निदान लागत नाही म्हणे. पण ते आता पैसे जरा आता मालकाला मागायला गेलो जरा कमी पडू राहिले ना. ते तुमचे आले वाटते ना लाडक्या बहिणीचे, त्यातले दे ना मग म- मला काढून दोन हजार रुपये. मग मा माझूला आले की मी देऊन देईल तुले.
हा, म्हणून चप्पल आणली का माझ्यासाठी तुम्ही? माझ्यातले पैसे पाहिजे म्हणून बा आता हे त्यातले मागू नका बा. ते आम्ही बरोबर ठेवलेले आहे, आम्हाला जायचं आहे गणपतीपुळेले, त्यासाठी ठेवलेले आहे आम्ही. तुमच्या नवऱ्याचं बरं आहे, काही पाहिजे असलं बाय बायको बरोबर मग काही आणायची, चप्पल आणायची आणायची आवडा देऊन कोडा करायला पाहता. आता आम्हाला ते कसे तरी आलेले आहे पैसे आमच्या हक्काचे आहे ते, आणि ते त्यातले मागता लगे तुम्ही. मी आता सगळ्या बायांना प्लॅनिंग केलेलं आहे, आम्ही चाललो गणपतीपुळेला. गणपतीच्या वेळेस आम्ही चाललेलो आहोत गणपतीपुळेसाठी. त्याच्यानं आता मी काय त्यातले पैसे काही काढत नाही बाबा, त्यातले काय मागू नका आता तुम्ही. आ- पहा ना तुम्हाला मालकाला पहा, इकडे इकडे पहा ना, ते चप्पल नाही आणली असती तरी परवडली असती एक पण त्यातले पैसे काही मागू नका बा.
अहो तसं नाही, ते वाटलं आता तुम्हाला जाल टाईम आहे ना, मग तोपर्यंत माझ्या कामाचे देतच, मग मी देऊन दिलं तुम्हाला.
काय नाही, पैसे घेपर्यंत तुम्ही असेच म्हणता बा, मग नंतर देत ना मग प- पैसे. आता आमचे आहे ना कसे आलेले, आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे, तर त्यात हे करू नका तुम्ही. एक तर तुम्ही आता आतापर्यंत आम्हाला कधी नेलं का फिरायला? एक तर मग आपलं माहूर नाही तर मग शेगाव, हे सोडून कुठे दुसरीकडे नेलं का? आता कसं आहे, आमचं गणपती पुळेला जायचं ठरलं तर त्याच्यात काय तुम्ही आता हे करता? आता त्यातले काही मी हे करू नका बा तुम्ही, तुमचं काही मी ऐकतही नाही आणि त्यातले पैसे मागूही नका.
बरं ठीक आहे बा, जा तुम्ही फिरायले, मी पाहतो कुठून तरी.
अरे दादा, हे घ्या चिठ्ठी. रक्त चेक करायला जाता म्हणतात, लवकर जा ना, उशीर होऊ राहिला ना तुम्हाला.
कायच आता रक्त बाबा, हजार रुपये होते त्यातले साडेचारशे रुपये खर्च झाले, आता राहिले किती? साडेपाचशे रुपये तर आहे. मी काय म्हणतो भूषण, रक्त आताच चेक करायला लागेल का रे? दोन दोन दिवसांनी केलं चालेल ना? आता सध्या काही इंजेक्शन गोळ्या देऊन दे ना मागच्या वेळे मागच्यासारखंच.
हो दादा, पण रक्त चेक केलं तर निदान लागेल आपल्याला आणि बरोबर ट्रीटमेंट आपली ओके होईल ना. असंच अंदाजेच इंजेक्शन गोळ्या घेऊन काय फायदा?
अरे सध्या पैशाचा बजेट नाही त्याच्याच्यानं म्हणून तुझेच तर राहिलेत आता त्या सलाईनाचे. आणि हे बा मला आता प पैसे होते हजार रुपये, त्यातले खर्च झाले. आता मी दोन दिवसांनी मग चेक करतो, मी येतेच तोपर्यंत माझे पैसे. आता सध्या फक्त ताप नाही वाढली पाहिजे बा, जास्त नाही झाली पाहिजे तब्येत, म्हणून इंजेक्शन इंजेक्शन नाही ते एखादं सलाईन दे.
माझ्या पैशाचं काय टेन्शन घेता तुम्ही, राहू द्या ना, कधी द्या ना तुमच्याजवळ आले तेव्हा. पण तुम्ही रक्त चेक केलं असतं म्हणजे म्हटलं जरा बरं राहा झालं असतं, निदान लागलं असतं. हे आता असं औषध गोळ्या हे फुकटच जाते ना.
जाऊ दे ना आता, त्याला काही इलाज नाही सध्या, आता ब- पैसे नाही माझ्याजवळ. मग आपण पाहू दोन दिवसांनी मी का आणतो रक्त चेक करून, मग आपण काय ट्रीटमेंट घ्यायची ते करू.
बरं बा, तुम्ही म्हणसाल तसं एक सलाईन लावून देतो तुम्हाला मस्त, मग म्हणजे तुमची ताप वाढणार नाही. तुम्ही या जरासं नाश्ता गिस्ता करून या, लगेच मी सलाईन लावतो तुम्हाला.
सुमित्रा ताई कुठे गेलता बा तुम्ही एवढ्या गडबडीत? बँकेत गेलती, विड्रॉल करून आणला, ते तीन हजार आलेले आहे ना ते काढून आणले बा. वा, काढून नाही आणले का लगे तीन हजार तुम्ही ते? ते आपल्याला म- गणपती पुढे जायचं म्हणून ठेवायचे म्हणत म्हटलं होतं ना आपण सगळ्यांनी. हो ठेवायचे म्हटलं होतं, पण आता आमच्या घरच्या माणसाची तब्येत नाही बरोबर, आता एक तर त्यांचं कामही बंद आहे, त्यामुळे काय करता तब्येतीच्या पुढे आले का पैसे नंतर पाहता येते बा, त्याचं काम चालू झाल्यावर मग मागता येईल त्याला वाटलं शेतकरी. अहो पण आपल्या हक्काचे पैसे होते ना बाबा, हे जवळचे पण आपले पैसे देऊन दिले तर देतात का मग ते? जाऊ द्या, तब्येतीच्या पुढे आला का फिरायला पाहता येते, नंतर कधी येतेच तोपर्यंत पैसे आपल्या जवळ, नाही तर याच्या जवळ याचे काम चालू झालं की यायले मागता येते वाटलं शेतकरी, दोनचे ते तीन, तीनचे चार मागता येते. अहो त्याचा पीएम किसानचा जेव्हा हप्ता आला होता पहिला तेव्हा त्यांनी आपल्यासाठीच खर्च केला ना. हा? आणि मग आता आपण आपले इन मिनती एकदा तीन हजार आले का नाही लगे आपले आपले माय पैसे माय पैसे करत राहिल्यानं जमल का? आणि आपल्या मेहनतीचे म्हणतो, त्याची का मेहनत नाही का याच्यात? का बरं जेव्हा कागदपत्र जेव्हा सांगितले होते तेव्हा उत्पन्नाचा दाखला काढायला सांगितला होता, तेव्हा धडपड करून त्यांनीच आणला ना काढून. आमच्या याने गेले होते त्यावेळेस किती धावपळ धावपळ चालू होते, सत्तर रुपयाचा उत्पन्नाचा दाखलेले त्यांनी शंभर रुपये देऊन काढून आणला लोक अर्जंटमध्ये. मग नंतर बा बरं एक वेळ त्याचं कामही नाही पडलं, पण आणला का नाही धडपड करून त्यांनी? जाऊ द्या ना, त्याची तब्येत चांगली राहिली तर बस आपल्याला आपल्याला दुसरं काय पाहिजे हो. बरं येतो बाई मी, मी चालली जरा, मला म्हणजे मला बी जा लागल. अरे बाबा कविता तर लय गडबडीत गेली बाई. अहो कुठं चालले तुम्ही?
ते भूषणच्या इथं जातो, एक सलाईन घेतो जरा, जरासं ना नाश्ता केला मी ते आताच, आणि ज एक सलाईन घेऊन येतो, मग जरा टनमन वाटेल जरासं.
निदान नाही लागल्याशिवाय ते तसे सलाईन घेत राहता का? हे घ्या हे तीन हजार रुपये घ्या आणि जा जा बरं तुम्ही पहिले ते रक्त रक्त चेक करून आणा आणि सगळी ट्रीटमेंट करा बरोबर व्यवस्थित.
हो तो आणले का ते काढून पैसे? राहू दे ना ते, तुम्ही फिरायला जाता म्हणता ना.
फिरा गिराचं काय हे घ्या तुम्ही दवा दवाखाना करा बये भले तन्मन व्हा. आणि हे तीन हजार घ्या आणि तीन हजाराचे मला चार हजार द्या. आम्हाला फिरा फिरायला जायचं तेव्हा तो तुमचं काम लागलं तुम्हाला चार हजार द्या वाटलं शेपरी. पण आता हे घ्या पैसे आणि तुमची ट्रीटमेंट करा बरं पटकन बरे बयले.
बरं आहे बा, शेवटी आली बायकोले कदर बा आपली. दे मग मी जा जातो, हे दे पैसे, ते डायरेक्ट रक्त चेक करून आणतो आणि मग घेतो सलाईन. आता काही सलाईन गिलाईन काही घेत नाही, म्हणजे निदान लागते मग बरोबर आणि ट्रीटमेंट होते बरोबर व्यवस्थित.